नमस्कार पशुपालक मित्रांनो, पशुधन या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. जर आपण या चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर आज आपण एक असा विशिष्ट काढा बघणार आहोत जो आपल्या गाई म्हशींना दिल्यामुळे गाई म्हशीमध्ये बरेच फायदे होणार. जसं की जार पडण्यासाठी मदत होईल. दुसरी गोष्ट, जनावर ॲक्टिव्ह राहील. त्याच्यानंतर चारा व्यवस्थित खाते. बऱ्याच वेळेस गाई म्हशी जाणल्यानंतर चाऱ्यावर येत नाही लवकर किंवा चारा व्यवस्थित खात नाही, तर या काढ्यामुळे जनावर व्यवस्थित चारा खाईल. दुसरी गोष्ट, जनावर ॲक्टिव्ह राहील, म्हणजे त्यांना जी एनर्जी लॉस झालेली आहे ती एनर्जी मिळेल, त्यामुळे जनावर ॲक्टिव्ह राहील. आणि तिसरी गोष्ट, जनावर दुधावर वेळेवर येईल. बऱ्याच जनावरांना दुधावर वेळेवर येत नाही, तर हा काढा दिल्यामुळे जनावर 20-21 दिवसापर्यंत दूध वाढत वाढत जाईल आणि ते कंटिन्यू राहील. एकदा वाढलं की ते बरेच दिवस कंटिन्यू राहील. म्हणजे हा काढा दिल्यामुळे पूर्ण वेतच आपलं व्यवस्थित होणार. आणि शेवटची चौथी गोष्ट जर विचार केला तर आजकाल गाई म्हशी वेळोवेळ माझावर येत नाही. माझावर जर आल्या, हिटवर जर आल्या तर त्या गाभणसुद्धा राहत नाही. पण हा काढा जर दिला तर या काढ्यामुळे काय होणार की गर्भाशयाची स्वच्छता होणार आणि गर्भाशयाची स्वच्छता झाल्यामुळं गाय म्हैस वेळेवर माझावर येते. वेळेवर माझावर आल्यामुळे वेळेवर गाभणसुद्धा राहते. तर हा फॉर्म्युला कोणता, तर आपल्याला काय करायचं आहे, गाय म्हैस व्याल्याबरोबर लगेच आपल्याला हा फॉर्म्युला द्यायचा आहे. त्यामध्ये गाय असेल आणि गाईसाठी, आणि जर हिवाळा असेल तर हिवाळ्यामध्ये 500 ग्रॅम म्हणजे अर्धा किलो गूळ घ्यायचा आहे. त्यासोबत 100 ग्रॅम ओवा घ्यायचा आहे. त्यानंतर 25 ग्रॅम हळद आणि 25 ग्रॅम जिरे. ओवा, हळद आणि जिरे याचं पावडर करून घ्यायचं आहे. आणि गूळ हे आपल्याला 2-3 लिटर पाण्यामध्ये त्याला उकळवायचं आहे. 2-3 उकळे आल्यानंतर त्याला थंड करायचं आहे. थंड म्हणजे कोमट झाल्यानंतर हे द्रावण त्यांच्या समोर ठेवायचं. जर ते व्यवस्थित, बरेच जनावर व्यवस्थित चाटून पुसून पिऊन घेतात त्याला, पण जर नाही पिलं तर त्याला गाळून घ्यायचं आहे. एका कपड्या, सुती कपड्याच्या साह्याने व्यवस्थित गाळून घ्यायचं आहे. गाळून घेतल्यानंतर त्यांना दम्मादम्माने ते पाजायचं आहे. हा फॉर्म्युला जर जार पडला तर दुसऱ्या दिवशी द्यायचा. आणि जर जार नाही पडला तर 12 तासांनी परत रिपीट करायचा. 12 तासानंतर परत दुसऱ्या दिवशी द्यायचा, दुसऱ्या दिवशी एकदाच द्यायचा, असा 5 दिवस दिवसातून एकदा द्यायचा. हा फॉर्म्युला उन्हाळा जर असेल तर त्याचा अर्धा करायचा, म्हणजेच 250 ग्रॅम गूळ, 50 ग्रॅम ओवा आणि हळद आणि जिरे याचं पण प्रमाण 20-20 ग्रॅम करायचं. आणि जर हिवाळा असेल तर तुम्हाला सांगितलंच 500 ग्रॅम गूळ, 100 ग्रॅम ओवा, 25 ग्रॅम हळद आणि 25 ग्रॅम जिरे. आणि उन्हाळ्यामध्ये म्हशीला 500 ग्रॅम गूळ, 100 ग्रॅम ओवा. म्हशीसाठी आपण तोच फॉर्म्युला कंटिन्यू ठेवणार आहे, जो उन्हाळ्यात हिवाळ्यात देणार आहे तोच हिवाळ्यात उन्हाळ्यात सुद्धा द्यायचा आहे. म्हणजे 500 ग्रॅम गूळ, 100 ग्रॅम ओवा, 25 ग्रॅम हळद आणि 25 ग्रॅम जिरे. आपण लिहून सुद्धा घेऊ शकता. ओवा 100 ग्रॅम, गूळ 500 ग्रॅम, त्याच्यानंतर हळद 25 ग्रॅम आणि जिरे 25 ग्रॅम. हे सर्व उकळवायचं आणि काढा करून जनावराला पाजायचं. याच्यामुळे बरेचसे फायदे होणार आणि आपलं जनावर दुधावर व्यवस्थित राहणार, दूधसुद्धा व्यवस्थित देणार, दूध वाढणार, 100% दूध वाढणार. मग तुम्ही जर हा फॉर्म्युला अगोदर वापरलेला नसेल तर या वेतामध्ये वापरून बघा. मागच्या वेतापेक्षा या वेतामध्ये नक्कीच आपली गाय म्हैस डबल दूध देणार, मागच्या वेतापेक्षा जास्तच दूध देईल. हा अनुभव आहे. हा मी बऱ्याच शेतकऱ्यांना वापरायला सांगितलं आणि बऱ्याच शेतकऱ्यांचा अनुभव आहे आणि त्याचा फीडबॅक सुद्धा मी घेतलेला आहे. त्यानुसार मी तुम्हाला हे सगळं सांगतोय. तर हा व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. धन्यवाद.